मुळजी जेठा महाविद्यालयातर्फे गेल्या अनेक वर्षापासून हॉस्टेलच्या राजाची स्थापना करण्यात येत असते आज दिनांक सात सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता एम जे कॉलेज येथे हॉस्टेलच्या राजाची स्थापना करण्यात आली यावेळी तरुणाईंनी एकत्र येत गणपती बाप्पाचा जयघोष केला या संदर्भात विद्यार्थिनींनी अधिक माहिती दिली आहे नेमकं ते काय बोलले आहे तेच जाणून घेऊयात सगळ्या राज्यातून मुले आलेल्या असतात लांबून लांबून मुले आलेले आहेत आणि त्यांना घराची आठवण यायला नको आणि हेही आपण काय करू शकतो मुलींनी काय करावं आणि काय करून दाखवू शकतात हे आम्ही वेळोवेळी मुलींना त्याचं मार्गदर्शन करत असतो आणि आता पूर्ण देशामध्ये मुलींसाठी खूप अत्याचाराचे प्रकरण वाढलेले आहे त्याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त मुलींना त्याच्यामध्ये मार्गदर्शन करण्याचा कार्यक्रम करत असतो आणि आमचा सर्वत्र सगळ्या समाजाच्या मुली, ले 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 मुली ले ले हा गणेश उत्सव खूप जल्लोषात आणि आनंदात साजरा करतात काय आनंद वाटतो आज आगमन झालेल्या हॉस्टेलच्या राजाचा आम्हाला खूपच आनंद झालेला आहे आणि आमच्या सगळ्याच मुली म्हणजे इतर राज्यातूनही आलेल्या आणि त्याही सगळ्याच यामध्ये भाग घेऊन खूप आनंदाने हा उत्सव साजरा करतात नाव सांगा आपलं संध्या पाटील इंट्रोडक्शन काय सांगणार आज गणेश उत्सव साजरा करण्यात येतो हॉस्टेलच्या राजाचं आगमन झालं गणेश उत्सव ये एक फेस्टिवल है लेकिन यहाँ अलग अलग स्टेट से हर एक लड़की आई है जैसे कश्मीर से अलग अलग स्टेट से आती है हम अपने घर बार छोड़ के यहाँ आते हैं हमारे लिए हमारे पेरेंट्स की जैसे हमारे सर है देश भर में ऐसा बोला जाता है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ पढ़ने दे रहे हैं फिर भी वो हमको पढ़ने दे रहे हैं हमारे सर हमें कैपेबल बनाते हैं कि तुम अकेले लड़ सकते हो हर एक फेस्टिव हम सेलिब्रेट करते हैं और हर एक फेस्टिवल में वो बोलने के लिए हमको हर एक लड़की को अलग अलग रोल प्ले करने के लिए अध्यक्ष उपाध्यक्ष कमेटी मेंबर हर एक आ, आ, लड़की के टाइम पीरियड के लिए स्ट्रगल करने के लिए उनको सिखाते हैं हमको इतना कैपेबल बनाया है सर ने कि हम कहीं भी अकेले खड़े रह के इतनी क्राउड संभाल सकते हैं हम बहुत अलग अलग फेस्टिव सेलिब्रेट करते हैं उनमें से एक है गणेश गणेश उत्सव के दस दिन में हमारे यहाँ बहुत सारी अलग अलग एक्टिविटीज़ होती है जिससे लड़कियों को सीखने मिलता है जिनका फर्स्ट ईयर होता है उनको और भी ज़्यादा समझ आती है बाहर रहने का एक्सपीरियंस आता है और हमारे यहाँ रक्तदान शिविर भी होता है लड़कियों को आयरन की मेडिसिन डोनेट मतलब की जाती है दी जाती है उनको अलग अलग डॉक्टर्स बुलाए जाते हैं वो लोग उनको गायक बुलाए जाते हैं उनको समझाते हैं आई चेकअप की प्रोसेस हमारे यहाँ होती है गेम्स डेज में हमको आ, मतलब गणपति डेज इसमें हमको गेम्स खिलाने के आ, मतलब अलग अलग गेम्स में पार्टिसिपेट करने का चांस मिलता है बहुत सारे कॉम्पिटिशन्स होते हैं रंगोली कॉम्पिटिशन्स मेहंदी कॉम्पिटिशन कैटरिंग होती है उसमें फैशन शो कॉम्पिटिशन होता है रैम्प बॉक्स होते हैं स्पीच कॉम्पिटिशन डिपेंड कंपटीशन होते हैं हमारे सर ने हमको इतना कैपेबल बनाया है इन तीन साल में कि हम अकेले ही हर एक जगह पे खड़े रहकर हर चीज संभाल सकते हैं मेरा नाम स्निता है सर आणि मॅडम आणि आमच्या अध्यक्षाच्या वतीने आमचा हा कार्यक्रम पार पडतो दहा दिवसात वेगवेगळे कार्यक्रम आमच्या इथं राबवले जातात त्या दहा दिवसात गेम मेहंदी कॉम्पिटिशन रांगोळी काम कॉम्पिटिशन आणि सगळ्यात मोठा कार्यक्रम हा गॅदरिंगचा होतो गॅदरिंगच्या कार्यक्रमात आम्ही सगळ्यांना खूप छान संदेश देण्याचा प्रयत्न ह्या वेळेस करणार आहोत जसे मुलींवर अत्याचार होत आहेत तर त्या रिलेटेडसुद्धा आम्ही प्रोग्राम ह्या वेळेस गॅदरिंगवर घेणार आहोत आणि आमच्यासोबत बाकी मुलींनाही आम्ही त्याबद्दल सावधान करणार आहोत की त्यांनी त्याबद्दल कशी काळजी घेतली आणि अजून विविध प्रोग्राम राबवून आम्ही हा कार्यक्रम पार गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल